याचा अर्थ असा नाही की मी रिल स्टार आहे, परंतु याचा अर्थ मी एक पॉलिटिकल स्टार आहे असा होतो.
सोशल मीडियावरती जे इन्फ्लुअर्स आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत त्याचा तुम्हाला निवडणुकीत कुठे फायदा झाला असं वाटतं? नुकत्याच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. या निकालामध्ये सर्वाधिक चर्चा झाली ती निर्मलाताई नवले यांची. निर्मलाताई नवले या राष्ट्रवादी काँग्रेस युवतीच्या प्रदेशाध्यक्ष आहेत, तसेच ह्या कारेगावच्या माजी सरपंच देखील आहेत. त्यांनी सरपंचकीच्या काळामध्ये विविध विकास कामे देखील केली, त्यांना मोठा जनाधार देखील लाभलेला आहे. परंतु आत्ता झालेल्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवत होत्या, परंतु त्यांचा अल्प अशा मताने पराभव झालेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः निर्मलाताई आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत हा थोड्याशा मताने झालेला पराभव, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. तर हा पराभव आहे असं म्हणता येणार नाही, कारण समोरून विरोधकांकडून ज्या प्रमाणामध्ये पैशांचा वर्षाव करण्यात आला आणि कोणी एका पंचायत समितीच्या उमेदवाराने माझा पराभव केलेला नाहीये, तर संपूर्ण BJP पॅनलच्या माध्यमातून माझा पराभव झालेला आहे. ZPचे जे उमेदवार होते BJPचे, तर त्यांनी जी पॉवर यूज केली त्याच्या माध्यमातून त्यांचे पंचायत समितीचे उमेदवार देखील निवडून आले आणि संपूर्ण पॅनलला त्यांचा फायदा झाला. आणि माझा पराभव म्हणता येणार नाही, हा पराभव आहे, कारण कोणत्याही कसल्याही चुकीच्या गोष्टींचा वापर न करता, पैशांचा वापर न करता जनतेने मला जे आशीर्वाद दिलेले आहे ते खूप मोठे आशीर्वाद आहे. मतांच्या रूपाने की मी जनतेचे धन्यवाद व्यक्त करेल की अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद आणि आशीर्वाद जनतेने दिलेले आहेत. अगदी 150 मतांच्या फरकाने हा माझा पराभव झालेला आहे, त्यामुळे हा पराभव मी मानतच नाही.
नक्कीच तुम्ही जरी पराभव मानत नसला तरी जो झालाय त्या पराभवाची कारणे काय आहेत असं आपल्याला वाटतं?
नक्कीच याची कारणे म्हणायला गेले तर पैशांचा अतिवापर आहे, ड्रग्जचं जे युवकांना, तरुण पिढीला जे दिले गेलेलं, त्याचबरोबर दारूचं प्रमाण असेल, ते जास्तीत जास्त ड्रग्ज आणि दारू आणि पैसे या गोष्टींचा वापर केला आणि त्यामुळे युवक या सर्वांना बळी पडले. तर हेच एक कारण आहे, दुसरं काही कारण मला तरी वाटत नाहीये. कारण सरपंच पदावर असताना अनेक विकास कामे गावामध्ये केली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, वळसे पाटील साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यामुळे विकास तर केलेलाच होता, विकास कामे अनेक गावामध्ये केलेली होती. संपूर्ण महाराष्ट्र आज कारेगावकडे एक रोल मॉडेल म्हणून पाहत आहे. लोकांच्या सुखदुःखात देखील मी सहभागी होत असते. त्यामुळे विकास कामे करणारा माणूस हरला आणि पैसा जिंकला.
नक्कीच तुम्ही म्हणता विकास कामे करणारा माणूस हरला आणि पैसा जिंकला. लोक ट्रोलर असे देखील ट्रोल करतात की नवले कुटुंबाकडे देखील पैसा होता, मग त्यांनी पैसा बाहेर काढला नाही का?
खरं तर पैशांचा वापर हा करायचा नव्हता आणि पाहायचं होतं की जनता कुणाला खऱ्या अर्थाने कौल देतीये, कुणाला स्वीकारत आहे. परंतु हे आपल्या सर्वांचं आणि महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे की पैशाला जास्त मानसन्मान दिला जातो. आजची निवडणूक ही आणि आपले मतदार बांधव आहे ही विकास कामे न पाहता फक्त पुढील काही 5,000 10,000 ह्या रुपयांचा विचार करून ते मतदान करत आहे. तर ही खरंच खूप चिंताजनक गोष्ट आहे. जनतेने विकास कामे करणारा माणूस पाहिला पाहिजे आणि त्यांना मतदान केलं पाहिजे.
नक्कीच हे लोकशाहीला घातक वाटतं का कुठेतरी? आज बरेच ठिकाणी असे आहे की कामे करणारे उमेदवार हरले जातात, पैशापुढे पैशाच्या जीवावर निवडणुका जिंकल्या जातात. हे लोकशाहीला घातक. येणाऱ्या काळात याच्याकडे कसे पाहता? म्हणजे सर्वसामान्य माणसांनी निवडणूक लढवायचीच नाही का?
हा प्रश्न तर मला पण पडत आहे की सर्वसामान्य माणसाने खरंच एखादी निवडणूक लढवावी का? जो युवक, जो युवती एज्युकेटेड आहे, ज्यांची स्वप्ने आहे आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये विकास कामे करण्याची, आपल्या भारत देशाला पुढे घेऊन जाण्याची, तर त्यांनी काय करावं? परंतु लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्या अधिकाराचा गैरवापर कोणीही करू नये असं मला वैयक्तिक वाटतं.
तुम्ही आता एक गंभीर आरोप केलेला आहे की ड्रग्जच्या विळख्यात आपला तालुका अडकला आहे. म्हणजे याच्या मागे काय आहे? ह्या आरोप करण्यामागे उद्देश काय आहे? तुम्हाला काय याच्यामध्ये कुठं ड्रग्जचा वापर दिसून येतो, कुठं ड्रग्जच्या विळख्यामध्ये आपला तालुका असं वाटतं?
आता Shirur पोलीस स्टेशन जे आहे तर त्या पोलिसांच्या मार्फत देखील कितीतरी कोटीच्या घरात ड्रग्ज हे जप्त केलं होतं. ड्रग माफियांवर त्यांच्या माध्यमातून कारवाई झाली होती. आमचं रांजणगाव कारेगाव पोलीस स्टेशन असेल तर आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी देखील कारवाई केली होती. त्यामुळे ड्रगचे पुरावे तर आपणा सर्वांच्या समोर आहे आणि कित्येक युवक हे ड्रग्जला आता ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बळी पडलेले आहेत, त्यांना व्यसन लागलेलं आहे. माझ्या गावामध्ये 30-40 युवक असे असतील की त्यांना ड्रग्ज घेतल्याशिवाय जमत नाही, ही सवय त्यांना लावण्यात आलेली आहे. आणि पंचायत समिती गण असेल आणि जिल्हा परिषद गट असेल तर सारासार सगळे मिळून 100-150 अंदाजे तरुण असे असतील की ते ह्या ड्रग्ज प्रकरणाला बळी पडलेले आहेत.
म्हणजे तुम्ही आता पुन्हा एक गंभीर आरोप केला, गावामध्ये देखील मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा विळखा आहे, रोज काही तरुणांना ड्रग्ज घ्यावं लागतं. हे कशाचं लक्षण आहे?
आता हे ड्रग्ज घेण्याचं लक्षण म्हणजे हे विकृतीचं लक्षण आहे. खरं पाहिलं तर अनेक कुटुंब हे बर्बाद होताना मला दिसत आहे. ठीक आहे, एका दृष्टीने निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला आहे, तो अतिशय कमी मताधिक्यांनी पराभव झालेला आहे. जनतेने मला कौल दिलेला आहे, तो मी मान्य करते. परंतु येणाऱ्या काळामध्ये पुढील 5 वर्षांमध्ये जी माझी तरुण पिढी आहे तर ती बर्बाद होताना मी पाहू शकत नाही. आणि ते बर्बाद होण्याचं लक्षण आता दिसत आहे. कित्येक कारेगावमधील युवकांना देखील आम्ही सुधारगृहामध्ये पाठवलेलं आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
2-3 महिने त्यांनी तो कोर्स केला तर त्याच्या माध्यमातून त्यांची ती नशा सुटेल अशी कुटुंबाची अपेक्षा आहे. परंतु हे सर्व आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये होत आहे, ही खूप चिंताजनक गोष्ट आहे.
सोशल मीडियावरती आपण मोठ्या प्रमाणावर ट्रोल होता, आपल्या गाडीविषयी देखील ट्रोल केलं जातं, आपल्या याच्यावरून बी ट्रोल केलं जातं. ही कुठे पराभवाची कारण आहेत असं तुम्हाला वाटतं?
ही पराभवाची कारणे असू शकत नाहीये, कारण मी माझ्या कामाची सुरुवात तळागाळापासून केलेली आहे. मी एका गावच्या सरपंच पदापासून केलेली आहे. माझ्या भागातील जे पत्रकार बंधू आहे, हाडामासाचे पत्रकार आहेत आणि जी माझी जनता आहे तर त्यांना माहीत आहे की निर्मला नवलेंनी गावामध्ये काय विकास कामे केलेली आहे आणि काय कामे केलेली नाही ती मला सांगायची गरज नाही. परंतु जे सोशल मीडियावरती इन्फ्लुएन्सर म्हणून असतात तर त्यांना या गोष्टीची कल्पना नाहीये. सरपंच पदावर कार्य करत असताना माझा हेतू हा होता की आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेली विकास कामे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, त्या दृष्टीने आम्ही काही व्हिडिओ आणि काही पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून केल्या. आणि असं काही नाही की महाराष्ट्रात पॉलिटिकल लीडर म्हणून फक्त मीच सोशल मीडियाचा वापर करते, तर एका सरपंचापासून तर पंतप्रधानांपर्यंत सोशल मीडियाचा हा वापर केला जातो. परंतु मी केलेल्या पोस्ट, माझी कामे ही जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचले जातात. याचा अर्थ असा नाही की मी रील स्टार आहे, परंतु याचा अर्थ मी एक पॉलिटिकल स्टार आहे असा होतो.
तुमच्या भाषेवरती देखील ट्रोल करतात, तुमच्या उच्चारावरती, इंग्रजी भाषेवरती देखील ट्रोल करतात, याकडे कसं पाहता?
मी दुर्लक्ष करते.
ह्या ट्रोलरचा कुठेतरी मनस्ताप होतो असं कधीतरी वाटतं?
माणूस आहे, माणूस म्हणून पश्चाताप नाही म्हणता येणार, पण वाईट वाटतं. परंतु मी प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी चांगलं शिकण्याचा प्रयत्न करत असते. मी शिकत आहे आणि यापुढे देखील चांगल्या गोष्टी शिकत राहील.
आता पुढील येणाऱ्या निवडणुका असतील किंवा पक्षासाठी किती आशावादी आहात आपण?
मी समाजसेवा करण्यासाठी आशावादी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून माझी समाजसेवा ही चालूच राहील.
सोशल मीडियावरती जे इन्फ्लुअर्स आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत त्याचा तुम्हाला निवडणुकीत कुठे फायदा झाला असं वाटतं?
फायदा झाला असेल, कारण माझी कामे हे जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जातं. आज पैशाचा वापर न करता देखील एवढ्या मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच ह्या सर्व गोष्टींचा वापर होतो.
सोशल मीडियावरील टीकेमुळे ही पर्सनल लाईफ कुठेतरी डिस्टर्ब होते असं देखील वाटतं का आपल्याला कधी?
पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ ह्या दोन्ही पण लाईफ डिफरंट आहेत, त्यामुळे माझ्या प्रोफेशनल लाईफचा इम्पॅक्ट हा पर्सनल लाईफमध्ये मी कधी होऊन देणार नाही.
तुमचा प्रचारामधला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, दादा गेल्यानंतर दादांच्या दुःखामध्ये आपण अश्रू देखील गाळले होते. दादांच्या जाण्याचे कुठेतरी फटका बसला असं तुम्हाला वाटतं?
दादांच्या जाण्याने मला फटका बसलेला नसून संपूर्ण महाराष्ट्राला फटका बसलेला आहे. एक ज्येष्ठ नेते आपल्यातून निघून गेलेले आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि संपूर्ण आपल्या भारत देशाचं नुकसान झालेलं आहे.
आत्ताच्या पराभवातून काय धडा घेतला?
पराभवामधून सुद्धा मी शिकत आहे आणि शिकत राहणार आहे.
आता आपलं पुढचं व्हिजन काय असेल? येणारी आमदारकी लढवणार आहात का, का सोशल मीडियाच्या माध्यम सामाजिक क्षेत्रात काम करत राहणार का, निवडणुकीमध्ये सक्रिय राहणार, पक्षामध्ये सक्रिय राहणार, काय पुढची भूमिका असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सक्रिय राहून समाजसेवा करणार, विकास कामे करायलाच प्राधान्य देणार आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा. आणि मला विश्वास आहे पुढची जी निवडणूक असेल तिथे माझी जनता ही पैसे देणाऱ्यांवर विश्वास ठेवणार नाही, तर विकास कामे करणाऱ्या नेत्यांवरती आणि माणसांवरती विश्वास ठेवून मतदान करेल. अशा स्वरूपाचं काम येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.
नक्कीच आता तुमच्या पक्षाची धुरा देखील सुनेत्राताईंनी सांभाळलेली आहे, म्हणजे एक महिलाच आता पक्षाची जबाबदारी सांभाळणार आहे, त्यामुळे कुठेतरी महिलांना योग्य सन्मान मिळेल किंवा महिलांना अजून संधी मिळते, उपलब्ध होतील असं वाटतं पक्षात?
महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांनी याआधी देखील मी संघटनेमध्ये काम करत असताना आम्हाला युवतींना, महिलांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि आज वहिनी उपमुख्यमंत्री या पदावर आहे, त्यामुळे निश्चित ते अजून जास्तीत जास्त ताकद देण्याचं काम हे आम्हाला सर्वांना करतील असा विश्वास आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, जे आता सोशल मीडियावरती जे आहेत, जे चाहते आहेत, ते फॉलोअर्स आहेत, जे तुमच्यावरती सतत टीका करतात, यांना शेवटचा काय सांगाल यांना?
की प्रत्येक वेळेस टीका करणं हे अयोग्य आहे. आपण आधी कुणावर टीका करतोय, काय करतोय त्याचा विचार केला पाहिजे. जर कोणी पुढे जात असेल, समाजसेवा करत असेल तर त्यांना सपोर्ट केला पाहिजे. टीका करण्यापेक्षा एकमेकांना सपोर्ट करून, एकमेकांना साथ देऊन आपण समाजसेवा आणि देशसेवा केली पाहिजे असं म्हणेल मी.
नक्कीच ह्या होत्या निर्मलाताई, यांनी आपल्या सर्व प्रश्नांना दिलखुलास आणि उत्तरं दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय इथून पुढे देखील मी समाजसेवा करतच राहणार आहे आणि पक्षासाठी देखील काम करत राहणार आहे. Sachin Dhumal, LS Marathi, Shirur, Pune.